ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ऍक्टिवा स्कूटी ट्रेलरला धडकल्याने या एकोणीस वर्षीय जयेंद्र रघु पवार, राहणार सेक्टर एक्कावन्न, द्रोणागिरी, उरण याचा मृत्यू झाला आहे. या अपघाताप्रकरणी संजय कुमार चिन्ना सिंग, राहणार जासई या ट्रेलर चालकाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पंचवीस जून रोजी साडेनऊच्या सुमारास जयेंद्र रघु पवार हा त्याची ऍक्टिवा स्कूटी एम एच शेहेचाळीस ए एस बारा ऐंशी ही चालवत घेऊन जात होता. जे एन पी टी ते पळस्पे रोडवरील गव्हाण फाटाकडून सी बी डीकडे जाणाऱ्या रस्त्यावर आर के पाटील यांच्या ऑफिससमोर आला असता ट्रेलर क्रमांक एम एच शेहेचाळीस ए आर पाच हजार दोनशे वरील चालकाने हयगयीने आणि वाहतुकीच्या नियमांकडे, रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून रस्त्यावर ट्रेलर थांबवले. त्यामुळे जयेंद्र पवार हा चालवत असलेली ऍक्टिवा उरण ते पनवेलकडे जात असताना ट्रेलरला धडकली. या अपघातात जयेंद्र पवार याला गंभीर दुखापती झाल्या आहेत. यात त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.